आज आपण छान अशी डाळ पालक बनवणार आहोत. पालकची भाजी ज्याला आवडत नसेल त्याने अशा पद्धतीने जर डाळ पालक बनवली तर नक्की सगळ्यांना खूप आवडेल आणि आवडीने सगळेजण पालक खातील, इतकी छान ही डाळ पालक लागते. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला अशी चव मिळणार नाही, इतकी छान तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर डाळ पालक बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. आता एका लहान लहान वाटीने मी मूग डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. आता तुमच्या घरामध्ये किती लोकं आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्हाला ही डाळ घ्यायची आहे. मी डाळीसोबत छान भात लावणार आहे, म्हणून मी दोन डब्यांमध्ये डाळ आणि भात एकत्रच कुकरमध्ये लावणार आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता डाळ आणि तांदूळमध्ये आपण शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. तर डाळीमध्ये पाणी घालून घेऊया जितकं लागेल तितकं. नंतर एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मऊसूद भात आम्हाला आवडतो, त्यामुळे मी या ठिकाणी पावणे तीन वाटी पाणी घातलेलं आहे. नंतर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया भातामध्येही आणि डाळीमध्येही. नंतर अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे, मिक्स करून घेऊ. हळद मीठ मिक्स करून घेऊया. तांदूळामधलं सुद्धा मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर भात छान मऊसूत होण्यासाठी यामध्ये थोडंसं आपण अर्धा चमचा तेल घालणार आहोत आणि डाळीमध्ये एक तेजपान घालायचं आहे, म्हणजे छान चव येते डाळीला. आता हे दोन्ही कुकरचे डबे आपण कुकरमध्ये लावून घेऊया आणि जवळजवळ चार पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ अगदी आपल्याला मऊसूत शिजलेली पाहिजे आहे. डाळ पालक बनवण्यासाठी डाळ एकदम मऊसूत हवी शिजलेली, म्हणून मी चार ते पाच शिट्ट्या या ठिकाणी कुकरच्या घेणार आहे. भातसुद्धा छान मऊसूत होतो. आता चार ते पाच शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पालक धुवून आणि छान कापून घेणार आहोत. तर एक जुडीमधली अर्धी पालक घेतलेली आहे. डाळ असल्यामुळे पालक पूर्ण संपूर्ण जुडी लागत नाही, अर्धी जुडी घ्यायची. स्वच्छ धुवून पालक छान बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर एक मोठा कांदा बारीक कट केलेला, एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला. नंतर आपल्याला लसूणच्या पाकळ्या लागणार आहेत बारीक कट केलेल्या आणि अद्रकसुद्धा बारीक कट करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही लसूण आणि अद्रकचं पेस्ट देखील बनवू शकतात, परंतु कट केलेलं अद्रक आणि लसूणची थोडीशी वेगळी टेस्ट येते डाळीला. आता आपण तडका द्यायला सुरुवात करूया. पालकला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर एका पसरट पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. आवडीप्रमाणे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा जिरं घातलेला आहे. नंतर अद्रक आणि लसूण घालायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आता लसूण आणि अद्रक छान असा कच्चापणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर लसूण अद्रक मस्त परतवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालूया, परतवून घेऊ. कांदा थोडासा नरम झाल्यानंतर लगेच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो कांदा छान नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लसूण खूप जाळायचा नाही आहे आपल्याला, परतवून घ्यायचा कच्चापणा जाईपर्यंत. आता टोमॅटो आणि कांदा छान नरम करून घेऊ. इकडे फोडणी देतो तोपर्यंत कुकर छान थंड झालेला आहे. कुकरची पूर्ण वाफ निघून गेली आहे आणि डाळ मस्त छान शिजलेली आहे. कांदा टोमॅटो नरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालायची आहे, कारण की आपण डाळ शिजताना देखील हळद घातलेली होती. नंतर दोन चमचे मी लाल पाव लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. छान परतवून घेतल्यानंतर आता आपण जो पालक कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि पालकला लागेल इतकंच थोडंसं मीठ घालायचं आहे. लागलंच तर आपण नंतर घालू, परंतु जास्त व्हायला नको म्हणून थोडंसं मीठ घालायचं. परतवून घेऊ. पालकला लागेल एवढंच मीठ घालायचं आहे. फोडणीमध्ये पालक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक झाकण झाकून कमी गॅसवर पालक शिजवून घ्यायचा आहे. पालक शिजायला खूप वेळ लागत नाही. थोडं थोडं पाणी सुटतं आणि जर पाणी नसेल सुटलं तर थोडंसं तुम्ही पाणी यामध्ये दोन तीन चमचे घालू शकता. तर या ठिकाणी छान असा पालक नरम झालेला आहे, पण थोडासा अजून शिजण्यासाठी मी पुन्हा थोडंसं झाकण ठेवते. मधून अलटपलट करून घ्यायची आहे पालक आणि छान पाणी सुटलेलं आहे पालकला आणि शिजलेली देखील आहे. आता आपण शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती या यामध्ये घालणार आहोत. इतकी चविष्ट लागते ही डाळ पालक की तुम्ही पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने बनवून खाल, इतकी छान तयार होते. आता डाळ मस्त पालकमध्ये मिक्स करून घेऊया आणि छान एकसंध अशी डाळ पालक तयार होते. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत किंवा तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर डाळ पालक छान उकळवून घ्यायचे आहे.
छान एकसंध होईपर्यंत डाळ पालक उकळवून घेऊया. छान डाळ शिजवल्यामुळे एकदम घोटलेली जशी डाळ असते तशी डाळ पालक तयार होते. जास्त डाळ शिजवायची. नंतर थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी पुन्हा मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता डाळ पालक चांगली उकळवून घ्यायची आहे. उकळल्यानंतर शेवटी आपण याला मस्त तडका देणार आहोत. तर आता आपण ही उकळू देऊ आणि तोपर्यंत डाळ पालक चांगली उकळते तोपर्यंत एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. थोड्याशा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत बारीक कट केलेल्या. नंतर अखंड लाल मिरची घालायची आहे दोन. नंतर कस्तुरी मेथी घालायची आहे. कस्तुरी कसुरी मेथी घातल्यामुळे खूप छान चव येते दाल पालकला. तर या ठिकाणी थोडंसं लाल मिरची पावडर देखील घालायचं आहे. आणि हा तयार करून घेतलेला तडका आता आपण डाळीवर घालणार आहोत. डाळ पालक चांगली तीन चार मिनिट उकळून घेतल्यानंतर डाळ पालकला मस्त तडका दिलेला आहे आणि खमंग अशी फोडणी बसलेली आहे, तडका बसलेला आहे आणि अगदी मस्त गरम गरम डाळ पालक तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. अगदी चविष्ट आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर या ठिकाणी तडका देऊन झाल्यानंतर आता मी गॅस बंद करते आणि ही दाल पालक जी आहे ती आपण आता खाली उतरवून घेणार आहोत आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण डाळीसोबत जो भात लावलेला होता तो छान असा मौसूद शिजलेला आहे. आता भातावर आपण डाळ पालक घालून घेऊया आणि मस्त गरम गरम स्वादिष्ट दाल पालकचा आस्वाद घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.